Mumbai महापालिकेचा दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या वर्षासाठीचा अर्थसंकल्प चार फेब्रुवारी रोजी सादर करण्यात आला. mumbai महापालिकेचा हा अर्थसंकल्प सकाळी अकरा वाजता महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्याकडून सादर करण्यात आला. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षासाठी महापालिकेने एकोणसाठ हजार नऊशे चोपन्न पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांचा budget सादर केला. भारतातील सर्वात श्रीमंत नागरी संस्था असलेल्या महापालिकेचा अर्थसंकल्प देशातील अनेक राज्यांपेक्षा जास्त आहे. मुंबईकरांना महापालिकेच्या अर्थसंकल्पाकडून खूप अपेक्षा आहेत. mumbai महानगरपालिका मुंबईतील नागरिकांना रस्ते, पाणी, स्वच्छतागृहे, आरोग्य, वाहतूक, उड्डाणपूल, पर्यटन, शिक्षण आणि उद्याने अशा विविध सुविधा पुरवते. या वर्षीच्या अर्थसंकल्पात काय खास मिळाले तेच आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महानगरपालिकेकडून अर्थसंकल्प सादर करताना सांगण्यात आलंय की दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसचा अर्थसंकल्प दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पापेक्षा चौदा पॉईंट एकोणीस टक्के इतकं त्याच्यामध्ये वाढ झाली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत महानगरपालिकेचे एकूण उत्पन्न अठ्ठावीस हजार तीनशे आठ कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याचे निश्चित आहे, ज्यामध्ये जकात, विकास शुल्क आणि मालमत्ता कर यासारख्या प्रमुख स्रोतांमधून मिळणारे उत्पन्नाचा समावेश आहे. मुंबईमध्ये मूलभूत सुविधांच्या विकासासाठी त्रेचाळीस हजार एकशे बासष्ट कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या अर्थसंकल्पात राज्य सरकारला पंचवीस पंच्याहत्तरच्या आधारावर अतिरिक्त एफ एस आय प्रीमियमच्या पंचवीस टक्के रक्कम bmc ला देण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे महापालिका सत्तर कोटी रुपयांची अतिरिक्त रक्कम जी महापालिकेला मिळाली आहे आणि या अर्थसंकल्पातून असा अंदाज लावण्यात आलाय की दोन हजार पंचवीस ते सव्वीस या कालावधीमध्ये तीनशे कोटी रुपयांचे अतिरिक्त योगदान असणार आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका शाळांमध्ये गेमिफाईड लर्निंग उपक्रमाचा विस्तार करण्यात येणार आहे, ज्यामुळे या योजनेचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये वाढ होणार आहे. सुरुवातीला एकोणीस हजार चारशे एक टॅबलेट पुरवण्यासाठी असलेला हा कार्यक्रम आता आठवी आणि नववी मध्ये शिकणाऱ्या बत्तीस हजार सहाशे एकोणसाठ विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे. bmc च्या अर्थसंकल्पात बेस्ट उपक्रमाला आर्थिक सहाय्य देण्यात आलंय. दोन हजार बारा ते तेरा पासून जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत bmc ने बेस्टला एकूण अकरा हजार तीनशे चार पॉईंट एकोणसाठ कोटी रुपयांची मदत दिली आहे. चालू प्रकल्प आणि महत्त्वाच्या उपक्रमांसाठी स्वतःच्या मोठ्या निधीची आवश्यकता असून सुद्धा bmc ने दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पात बेस्टसाठी एक हजार कोटींचे अनुदान प्रस्तावित केले आहे. याशिवाय संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील जी एम एल आर बोगद्यात वाघांचे स्मारक बांधण्याची bmc ची योजना आहे.
ज्यासाठी एकशे तेरा कोटी रुपयांचे budget देण्यात आलंय. mumbai महानगरपालिकेने दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षांसाठी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केलाय, जो चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस पॉईंट एक्केचाळीस कोटी रुपयांचा आहे, जो मागील वर्षाच्या अर्थसंकल्पापेक्षा चौदा पॉईंट एकोणीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. आणि मुंबईच्या पायाभूत सुविधांच्या विकासासाठी त्रेचाळीस हजार एकशे बासष्ट कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. गेल्या पाच वर्षांचा bmc अर्थसंकल्प कशा प्रकारे होता ते आपण पाहूया. दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस मध्ये तेहतीस हजार कोटी, दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस एकोणचाळीस हजार कोटी, दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस पंचेचाळीस हजार नऊशे एकोणपन्नास पॉईंट एकवीस हजार कोटी, दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस बावन्न हजार सहाशे एकोणीस पॉईंट सात हजार कोटी, तसेच दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये एकोणसाठ हजार नऊशे चौऱ्याण्णव हजार कोटी इतक्या रुपयांचा अर्थसंकल्प आहे तो जाहीर करण्यात आला होता. तर अशा प्रकारे आज भूषण गगराणी यांनी mumbai महानगरपालिकेचा अर्थसंकल्प सादर केलाय. तर या अर्थसंकल्पामध्ये खरंच या अर्थसंकल्पातून मुंबईकरांना काय मिळालंय किंवा मुंबईकर या अर्थसंकल्पामुळे समाधानी आहेत का, किंवा ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या गोष्टींची तरतूद या अर्थसंकल्पात केली आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.